अहो लय भारी, लय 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 भारी. लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी. अहो लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम.
ओम साईराम. सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. बघूयात कोण जिंकते आजची मानाची पैठणी आणि कोणाला म्हणतीये साडी आणि टू व्हीलर गाडी. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
अश्विनी गवारे.
अश्विनी गवारे.
गवारे.
आणि त्यांचं नाव?
सागर गवारे.
सागर गवारे. आणि तुमचं सगळं मिळून नाव?
अश्विनी सागर गवारे.
या पुढं. ओके, टाळ्या एव एकदा वहिनीसाठी टाळ्या वाजवू म्हणजे छान वाटेल त्यांना पण. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले तुमच्याकडनं उखाणा ऐकायचं आहे म्हणून. बया बिचारीनं चेहरा असा केला की लाडक्या बहिणीचे पैसे दुसऱ्याच्या खात्यावर गेले. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की एक हजार रुपयाचा दंड आहे, तो सोडून कोणताही उखाणा घेतला तरी चालेल. जी बोला.
गहू तांदळाने भरले सूप, गहू तांदळाने भरले भरले सूप.
दळायला घेऊन जायचं का? हा
गहू तांदळाने भरले सूप, गहू तांदळाने भरले सूप. सागररावांचा स्वभाव भारी आहे खूप.
या. काय नाव तुमचं?
जयश्री रामेश्वर यमगर.
बर, मग पुढे?
शाळेमध्ये असताना शिकले इंग्रजी बालभारती गणिताचे आकार. शाळेमध्ये असताना शिकले इंग्रजी बालभारती गणिताचे आकार. रामेश्वर रावांना रोजच म्हणायला लागतं, बाई काय हा प्रकार.
वा वा वा, बिचारी भारी आहे बरं, तयारी ना आहे सगळी. या, काय नाव तुमचं?
नंदिनी अविनाश शिंदे.
काय काय काय?
नंदिनी अविनाश शिंदे.
बर, हा पुढे
काय?
पुढे. ओलाला उलाला.
व्होडाफोन आणि एअरटेल पेक्षा भारी आहे जिओचं सिम. व्होडाफोन आणि एअरटेल पेक्षा भारी आहे जिओचं सिम. अविनाश शिंदे आणि नंदिनी शिंदे कडून सर्वांना मानाचा जय भीम.
जमलं हो, जमलं. या, कधी झालंय तुमचं?
दहा वर्ष झाले.
दहाच्या पुढे गेलंय ना? आतलं नाही वाटत बघितल्यावर तुम्हाला? हा ना, जुनं मॉडेल वाटतं. बिचारी दहाच्या आतली नाही वाटत आहे. असू द्या, चला घेऊ सांभाळून. हा
अंजली अंकुश दगे.
अंजली, तुम दिल की अंजली.
India is my country, all Indians are my brother, only one Ankush is my mister.
छोट्या वहिनी बरे आहेत? तसं नाही हो, बिचारी छोटी आहे आपली. हा, काय नाव तुमचं माऊली?
पूजा प्रवीण शेळके.
बर, पुढं.
नदीच्या काठी हिरवे हिरवे झाड, नदीच्या काठी हिरवे हिरवे झाड, प्रवीणरावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
वहिनी, नेमकं माझा प्रॉब्लेम आहे का तुम्ही छोटे आहे हा प्रॉब्लेम आहे? हा का? हिरवे हिरवे झाड नदीच्या काठी आणि काय वहिनीकडे या. ए, हा कलर टीव्ही कुणाचा आहे? ए मम्मी, हुडकायची स्पर्धा नाहीये, जी आहे तीच घ्यावी लागते. ए, हे कुणाचा कलर टीव्ही आहे? ते बघा, अख्ख्या जत्रेत फिरून यायला लागले. वहिनी, तुमचं आहे का? बाई माझा आहे मला तरी ते का झाडाला लागलं होतं का? बिचारी त्याच्याकडे सुद्धा लक्ष दिलं हो. हा जी पूजा वहिनी तिकडं बघा, बोला. नदीच्या काठी चंदनाची वाटी. हा, टिंबटिंबांचं नाव घेते.
नदीच्या काठी चंदनाची वाटी, प्रवीणरावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
हा, आणि मग झाड लावलं होतं की बिचाऱ्यानं झाड सोडून माझीच वाटी उचलून घेतली. या, काय नाव आहे माऊली तुमचं?
माझं नाव अनिता निकम.
तुमचं नाव अनिता निकम, माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. ज्यांनी कार्यक्रम ठेवला ते आदित्य राजे गुंडरे. हा, तुम्ही का पोलीस भरतीला? परेड सावधान. बिचारे फुल पोझिशन मध्ये उभा आहे हो. हा, पुढं.
अं,
हा, हरिला.
नाही वट सावित्रीचा धागा, नाही वट वट पौर्णिमा,
ऐका, नेमकं ठरवा कशाचा कशाचा धागा, कशाचा काय म्हणले?
नाही वट सावित्रीचा धागा, नाही संक्रांतीचा खण, आदित्य राजेंचा वाढदिवस हा पण खूप मोठा सण.
क्या बात. खरंच असे प्रेम करणारे मंडळी, म्हणूनच आदित्य राजांनी खास महिलांसाठी कार्यक्रम ठेवलाय. वा. दूध सी सफेदी निर्मा से आई, रंगीन कपड़ा पहने जाए, कभी पसंद नहीं.
अश्विनी गजानन
अश्विनी गजानन थिटे. पुढे.
ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल.
वहिनी, याच्यापेक्षा जर तुम्ही रायगड बांधायला कारागीर होते कुशल म्हणलं तर आणखीन भारी वाटेल, बरोबर ना? छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड महाराष्ट्रात भारी आहे, ताजमहल तिकडं भारी असेल. हा,
रायगड बांधायला कारागीर होते कुशल, गजानन रावांचं नाव घेते होम मिनिस्टरसाठी स्पेशल.
साडेतीनशे वर्षापूर्वी जर राजे जन्माला आले नसते तर अंगणात तुळस राहिली नसती, मंदिरावर कळस राहिला नसता, माता माऊलींच्या डोईवर पदर राहिला नसता, स्त्रियांबद्दल आदर राहिला नसता. म्हणून राजांचा रायगड कधी पण ताजमहालपेक्षा शंभर नाही लाख पटीनं भारी आहे. म्हणून राजांचं नाव घ्यायचं, राजांच्या रायगडाचं नाव घ्यायचं, कारण की आपण महाराष्ट्रात राहणारी मंडळी आहोत. जी. कुछ ना कहो.
दुर्गा गोविंद काळे.
दुर्गा.
हृदयाच्या निरंजनी प्रीतीची फुलवात, गोविंदचं नाव घेते होम मिनिस्टर कार्यक्रमाला आता लवकर करा सुरुवात.
वा वा. हॅलो,
जयश्री गणेश गडदे.
तुम्ही इथं जेवण आहे म्हणून जेवून नाही आले का? मोठ्यानं बोला ना. हा,
जयश्री गणेश गडदे.
बर, पुढं.
नाव घ्या, नाव घ्या, नावात काय विशेष, गणेश माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
हा, हेच सगळं विषय. या, तुम्ही काय बचत गटाचे अध्यक्ष आहे? अंगणवाडी बचत गट. मग तुम्हाला माहित आहे का, साडीचा पदर जर या बाजूने इथं खवलेला असेल ना, अंगणवाडी बचत गट शाळेच्या मॅडम, साडीचा पदर इथून इकडच्या बाजूला असेल, ग्रामपंचायत सदस्य, नगरपालिका सदस्य, इकडच्या तिकडच्या मेंबर, साडीचा पदर डायरेक्ट कमरेला असेल तर भांडकुदळे. वहिनी काढू नका, बघितलंय मी. तिनं बिचारे उपसायलाच लागली लगेच तलवार काढल्यासारखी. या इकडं, हा माझा अभ्यास आहे. जी बोला. ते टीव्ही कोणाचा आहे आणि त्यांचा?
माझा त्यांचा पण
त्या दोघांचा मिळून आहे. हा, पुढं.
ज्योतिराम नागरगोजे.
बरं, पुढे पुढे द्या दोन चार शिव्या मला. बिचारे म्हणते पुढं काय आता. हा, पुढे.
शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी महाराज रक्त, भगवा आमचं रक्त आणि रामरावांचं नाव घेते माऊली महाराजांचे भक्त.
क्या बात, खूप सुंदर. या वहिनी, तुम्हाला बघून तर असं वाटलं चष्मा बघून वहिनीचा. नमस्कार, संध्याकाळच्या आठ वाजल्यात, तुम्ही पाहताय आजच्या ठळक बातम्या.
वर बघा ना, ते मोठा चष्मा आहे हो, बातम्या वाचणारा चष्मा मोठा असतो. काय नाव आहे?
प्रतीक्षा गणेश लुटे.
बर, कुठनं आला हो?
इथलेच आहेत आळंदी.
इथले? हे तर का खाली गुंता घेतलाय का? इथले म्हणजे कुठले?
केळगाव.
केळगाव. पुढे?
नाव घेऊ?
हा,
घराबाहेर वृंदावन, वृंदावनात तुळस, गणेशरावांचं नाव घ्यायला कसला आला आळस.
तुम्हाला आळस नाही दिसते तुमच्याकडे बघितल्यावर. हे वहिनी किती वाजलेत? तुम्ही कट टू कट टाइम सांगा बरं.
मोबाईल आहे त्याचे ते.
मग ह्यात बारा वाजून छत्तीस मिनिटं दाखवायला लागले, म्हणून विचारलं किती वाजले सांगा. हा, पुढं?
कल्पना शिवाजी रोडे.
बर, पुढे काय करता आपण?
घरीच
तुम्ही घरी असता, आम्ही पत्र्यावर असतो. आता काहीतरी काम धंदा करत असतील ना घरी, म्हणजे काय करता का काय?
House wife.
हा, आम्ही हाऊस मिस्टर. हा,
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आवच म्हणायचं.
कोण म्हणलं? सोन्याचे पप्पा, गुटीचे पप्पा का गोटी?
नाव म्हणतोय आपण.
तुम्ही हाव म्हणता का? बर, ते काय मग का हो म्हणतात का? या जी.
अनिता अक्षय दौंडकर.
आणि का?
अक्षय दौंडकर.
बर, पुढे?
उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, अक्षय रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
तुम्ही कुठनं आला?
मी इथलीच आळंदी.
आळंदी. काय करता तुम्ही?
मी इंजिनियर आहे.
हा ना, वाटलंच मला काय असाल तुम्ही. हा, पुढं?
अ, प्रियंका श्रीनिवास पितळे.
प्रियंका श्रीनिवास पितळे.
पितळे.
बर, ते लोखंडे, ते जर्मनी, त्यांचं आडनाव खरंच लोखंडे. हा,
आटलीत बाटली, बाटलीत पाणी.
आटलीत बाटली, बाटलीत पाणी. हा, तुम्ही कोणाची राणी? हा,
मी मी श्रीनिवासची राणी.
वा, धन्यवाद. या. हो, तुम्ही होते का कुठं माझ्या शोला कार्यक्रमाला? बरं, हा, काय नाव तुमचं?
रोशनी अजय सोनवणे.
रोशनी. बरं, पुढे?
महादेवाला वाक महादेव
महादेव. बरं, हा महादेव श्रावण महिना आलाय आता. बर, या या या, जा जा जा. हा,
महादेवाला बेलाचे पाने टाकते वाकून. अजय
टाकायचे नसतात, वाहायचे असतात हो. टाकायला का गवत टाकायला म्हशीला? हा,
बेलाचे डबल.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया सर्वांचे लाडके बिग बॉस फेम म्हणण्यापेक्षा हरिभक्त पारायण म्हणायला मला आवडेल. आदरणीय पुरुषोत्तम दादांचं आगमन झालंय. रामकृष्ण हरी दादा, एकदा जोरदार टाळ्यांचा आवाज येऊ द्यात. महाराष्ट्रभर खऱ्या अर्थानं त्यांच्या कीर्तनानं आणि त्यांची जी खऱ्या अर्थानं वारीमधले बरेच व्हिडिओ आम्ही पाहिले. दादा, आज तुम्हाला साक्षात भेटण्याचा योग आला, मनापासून धन्यवाद, स्वागत.
प्रदेश प्रतिनिधी डी डी भोसले साहेबांचे मनापासून स्वागत. हा बिचारी दादा अर्धा तास झाले एकच उखाणा घेते. पहिली म्हणले महादेवाच्या पिंडीला बेल टाकते, टाकायचं नसते, व्हायचे असते. या हा
महादेवाले प- वेलाची पानं ता- वा
ए, बाबा, दादा, महादेवाला महादेवाला बेलाची पानं. हा पुन्हा गणपतीला.
बेला हे
इकडे, इकडे. तुमचं नाव काय म्हणले?
रोशनी.
रोशनी. आणि त्यांचं?
अजय.
आणि आडनाव?
सोनने. सोनने सासूचं भारती.
मारुती. सासूचं नाव मारुती आहे त्यांच्या. हा आणि तुमचं? रोशनी. आणि सोनवणे कोणाचं आहे?
नाव आहे सरनेम सर
सरनेम आहे. हा आणि यांचं नाव काय?
अजय.
हा अजय. हा आता काय बेलाचं?
का म्हणते
हा बर.
महादेवाले बेलाची पानं टाकते वाकून, अजय रावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
बिचारी नशीब राग रागावर मान कापून म्हणली नाही माझ. हा या जी नमस्कार माऊली, बोला.
धनश्री गोरक्ष बिबवे. अक्कलकोटचे स्वामी, शिर्डीचे साई.
सांगा बरं तुम्ही कोणाची आई?
गोरक्षरावांचं नाव घेते सौम्याची आई.
वा या जी वहिनी साडी भारी आहे बरं. हा कुठनं घेतली?
दुकान.
हा लोक काय चोऱ्या करतात का? साडी ह्या दुकानातूनच घ्यायचा प्रकार आहे बिचारी मध्ये दुकानातून. हा पुढं फक्त एकच मिनिटाची ओळख आहे, एवढे फ्रेंडली झाले की आता जणू काय रोज गप्पा मारायचे. दत्ता मोंटाच घेतोय ना.
माझं नाव
काय म्हणले?
माझं नाव प्राची.
तुमचं नाव क्रांती, माझं नाव क्रांती. हा थोडा वेळ येणार आहे शांती. इकडे या, इकडे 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 इकडे. हा हा घाबरू नका, श्वास घ्या. हा नाव
प्राची
प्राची. हा पुढं नका ते साऊंडवाला वर्णन ना, त्याच्या जीवावर तर आम्ही असतो. हा हा, तुमचं नाव प्राची
भूषण पारदे. पारदे.
पारदे. आणि मधलं नाव? मधलं नाव ज्यांच्यासाठी एवढा मोठा आठास करून माहेरून इकडे आले त्यांचं भूषण.
भूषण पारदे.
काय नाव आहे?
पारदे.
मधलं नाव काय आहे?
भूषण.
भूषण. बस धमकी देऊ नका, सावकाश बोला. हा भूषण. दत्ताला मॉन्टच घ्यायला ना दादांशी. कुठे गेला दत्ता? हा या इकडं. पुढं पुढं
कडे केले थोडे केले आता करायची चैन.
काय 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 केलं?
कडे केले
कडी कडी कशाची कडी केली?
कडे केले थोडे केले आता करायची चैन. भूषणचं नाव घेते मंगेश गोफणेची बहीण.
बिचारी जणू काय डी डी एडची परीक्षा पास झाली. इकडे इकडं आणि इकडचं इकडं. तुम्हाला माहिती आहे का, हे सिंगल खाली आलं ना सिंगल, हे असं करायचं, हे असं आलं, स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू केला असेल ना, आणि ज्याने आयब्रो केलेले असतात ना ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत, त्याशी बोलत. त्यातला हा प्रकार. दत्ता शिंदे स्टेजशी संपर्क साधा, दत्ताला फोन कर रे. हा,
सुषमा सुमित माने.
सुषमा सुमित माने. पुढे
साईबाबाच्या मंदिराला सोन्याचा कळस, सुमित पाटलांचं नाव घेते, सुमित पाटलांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
वहिनी, तुमची साडी चकमक चकमक करते लाईट मध्ये, माहिती आहे का? या इकडं. वा वा वा, गु-, गुलाबी साडी इंस्टाग्रामला आहेत का?
हो.
घरी गेल्यावर एक रील बनवा, गुलाबी साडी आणि
ज्ञानेश्वरी जालिंदर राऊत.
ज्ञानेश्वरी जालिंदर राऊत. पुढे
उखाणा घेते.
आता का अभंग म्हणताय एखादा माऊली आल्यात म्हणून. हा, पुढं
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी.
तिकडं कशाला गेलते? इथं पंढरपूरला जायचं होतं. इकडे या. हा, हिमालय पर्वतावर
बर्फाच्या राशी, जालिंदर रावांचं नाव घेते माननीय श्री आदित्यराजे घोंडे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त.
जमलं. या माऊली, वारा आल्यावर ह्याला धरा फक्त. हा, पुढे या. ती बिचारी त्यांच्या मागं जायला लागले हो. या ना पुढं. हा
सविता गिरगोंडा पाटील. पाचशे पान हातरले, तीनशे पान कातरले, गिरगोंडरावांचे नाव ऐकायला इंद्रसभा उतरले.
वा, या जी बोला.
अंजली गणेश शिंदे. अंजली गणेश शिंदे. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते.
हा सरकारी उखाणा आहे दादा. सगळ्यांना जसं पुरुषांमध्ये भाजीत भाजी असतं तसं महिलांमध्ये महादेवाची पिंड. डिस्काउंट. हा या.
प्रिया रामचंद्र जगताप.
प्रिया रामचंद्र जगताप. हा
चांदीची वाटी, त्यात खडीसाखराचे खडे, रामचंद्र पाटलांचं नाव घेते तुमच्या पुढे.
वा, धन्यवाद. वहिनी काय शॉपिंगला गेलते का? पर्स लावून आले काय?
मोबाईल.
मग मोबाईलसाठी एक पर्स आहे. बरं बरं. हा पुढं
आरती अमर फरकंडे.
कसले?
आरती
आरती होय. बरं. हा पुढं
ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी, तुकारामांची गाथा, अमररावांचं नाव घेते पांडुरंगाच्या चरणी ठेवून माथा.
रामकृष्ण. या
माधुरी दीपक ठाकरे.
ठाकरे. पुढं
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर आणि एक माहेर. दीपकरावांनी केला मला सौभाग्याचा आहे.
हा बोला.
कोमल राजेंद्र पाटील. संसार करत असताना करत होती परमार्थ, राजेंद्र पाटील यांचं नाव घेते श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला सगळ्यांना डिस्काउंट. वेळ खूप चाललाय.